एक कर्तृत्ववान म्हणण्यापेक्षा जबाबदार डॉक्टर डॉक्टर पंकज कुपवाडे मी तुमच्यासमोर बोलतोय. खरं तर जीवनगौरव पुरस्कार हे घेत असताना तसं मी वयाने खूप लहानच आहे, पण प्रज्ञावंत सरांचा माझ्यावरचा विश्वास आणि त्यांचं प्रेम हे बघता मी अक्षरशः थोडंसं लहान मनाने तिकडे आलेलो आहे. पण सरांनी जशी माझी ओळख करून दिली त्याच्या पुढे मी हा समाज गौरव पुरस्कार जो आहे हे मी माझ्या वडिलांना आणि इथल्या असलेल्या प्रत्येक शिक्षकाला समर्पित करत आहे. हा दोन हजार चौदा साली नांद्रे गावामध्ये पंचक्रोशीमध्ये पहिला झाला. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस साली ज्यावेळी माझ्या वहिनी मयत पावल्या त्यावेळी अवयवदानाचा संकल्प आम्ही सगळ्यांनी करून ठेवला होता कुपवाडे फॅमिलीमध्ये. तर त्यांची त्वचा जवळजवळ पाच मीटर त्वचा आम्ही रोटरी क्लबला दान देण्यात आलेली आहे. आता एक दोनच मिनिटांमध्ये ह्याचं महात्म्य काय आहे महात्म्य काय आहे मी तुम्हाला समजावून सांगत आहे. सरांनी जसं सांगितलं की मरणोत्तर देहदान, मरणोत्तर देहदान दोन प्रकारे करता येतं. आता तुम्ही इथं जे पण इथं उपस्थित आहात, आपल्या ह्या समाजाचं देणं जर आपण कोणत्याही स्वरूपामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत देण्यात येत नसलं तर मरणानंतर आपण जर फॉर्म भरून त्याच्या अगोदर जर ठेवला जर असला मरणोत्तर देहदान जर द्यायचं असेल तर प्रत्येक मेडिकल कॉलेजला आपल्यापैकी कोणताही शिष्य किंवा एक स्टुडंट असेल तर त्याचा पूर्ण त्याचा वापर पाच वर्षापर्यंत होतो. म्हणजे त्या देहावर पाच वर्षापर्यंत अभ्यास करण्यात येत असतो. आता ह्याच्या पुढे कुपवाडे फॅमिली आणि आमच्या नांद्र्यातल्यांनी त्याचा पूर्ण आदर्श घेऊन गावामध्ये दीडशे फॉर्म मी भरून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये उल्लेख करण्यासाठी मी सांगतो की नवीन सुरुवात जी करायची असते ती स्वतःपासून करायची असते. माझा फॉर्म मी पहिल्यांदा भरलेला आहे, सरांचा भरलेला आहे, मॅडमांचा भरलेला आहे, माझ्या बायकोचा भरलेला आहे. माझी लहान मुलगी तीन वर्षाची आहे, ती जर यादा कदाचित कोणत्याही अपघाताने मेंदूद्वारे ती जर मयत झाली तर तिचा प्रत्येक शरीरातला एक एक अवयव देण्याचा संकल्प आम्ही ज्यावेळी ती जन्माला आली होती त्याचवेळी करून ठेवलेला आहे. आता सर्वात सांगायचं म्हटल्यानंतर एक डॉक्टर साहेब तुम्ही म्हणताय मरणोत्तर तर समजलं की मिरज मेडिकल कॉलेज किंवा मेडिकलच्या कॉलेजच्या मुलांना समजतंय की त्यांच्यावर अभ्यास. सर अवयवदान हा प्रकार काय आहे? अवयवदानामुळे आपण जवळजवळ नऊ जणांचे आयुष्य हे वाचवू शकतो. जसं आमच्या वहिनींचा आम्ही त्वचादान केली. आता गुन्हेगारी प्रवृत्ती खूप वाढत आहे. खून, मारामाऱ्या, तोंडावर ऍसिड ओतणे, जाळण्याचा प्रयत्न करणे, त्याच्यामध्ये त्वचा ज्यावेळी जळाली जाते त्यावेळी आपल्या अंगातला पॉइंट थ्री एम एम इतका भाग आम्ही काढतो आणि कोणत्याही बाधित पेशंटला किंवा त्या मुलगीला किंवा त्या मुलग्याला आम्ही त्वचा रोपण करतो. ही एक अवयवदान कसं करलं केलं जातं, ज्यावेळी ऍक्सिडेंटमध्ये मेंदूला मार लागतो, मेंदूला मार लागल्यानंतर आपल्या खालचा भाग, मेंदू जरी मृत झाला असला, खालचा भाग जवळजवळ बारा तासापर्यंत आम्ही व्हेंटिलेटरवर चालवतो. त्याच्यामध्ये एक हृदय, दोन फुफ्फुस ज्याला लंग्स म्हणतात, एक यकृत, दोन किडनी, एक स्वादुपिंड, आतड्याचा भाग, त्वचेचा भाग. सगळ्यात महत्वाचं, जर एवढं करता येत नसेल तर मरणानंतर सुद्धा चार तासापर्यंत आपण आपले डोळे देऊ शकतो. आता हे डोळे कशासाठी वापरता येतात? सगळ्यांच्या हातामध्ये जवळजवळ मला वाटतं नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के नाही, एकशे नव्याण्णव टक्के मोबाईल आहे. ह्या सगळ्या लहान मुलांच्या मध्ये ज्यावेळी दृष्टी जाते ना, दृष्टी, त्यावेळी तुमचे डोळे आम्ही त्या लहान मुलांना लावतो. किंवा वेल्डिंग करणारे किंवा विटू दांडून खेळणारी जी मुलं असतात, माती फेकली जाते, कधी कधी फटाकड्याचे स्फोट होतात आणि डोळ्यामध्ये ज्यावेळी बुबुळावर त्यांच्या जखमा होतात त्यावेळी हे डोळे चोवीस तासाच्या मेल्यानंतर चार तासाच्या मध्ये आम्ही डोळे काढतो सलगर सर, कांबळे सर. त्यानंतर आम्ही चार तासाच्या त्याला हार्वेस्ट करून चोवीस तासाच्या आत आम्ही ते डोळे त्या बाधित व्यक्तीला लावतो. आता दुर्दैवानं सांगायची गोष्ट अशी आहे सर, आपण सगळे शिक्षक आहात, आपण सगळे सुज्ञ आहात, आपण सगळ्यांना शिकवतो, बरोबर आहे की नाही? बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, शिका. शिक्षणासाठी चांगला शिक्षक एक गुरु महत्वाचा असतो, गुरुर्देव भव. पण तिची चकाकी त्याच वेळी दिसते ज्यावेळी त्यांचा स्टुडंट किंवा त्यांचा शिष्य त्यावेळी कधीतरी एक चांगला निर्णय घेतो. त्यानंतर संघटित व्हा. बाबासाहेबांनी काय सांगितलेलं आहे? संघटित व्हावं. संघटित ह्या अर्थानं व्हायचं आहे, चांगल्या विचारानं संघटित व्हायचं आहे. नुसता गोंधळ किंवा नुसता ग्रुप करायचं नाहीये, चांगल्या विचारानं संघटित व्हायचं आहे. आणि संघर्ष करा. संघर्ष म्हणजे लहान समाजाकडून मोठ्या समाजाकडे संघर्ष करायचा नाहीये, आपल्या असलेल्या वाईट विचारांच्या सोबत आपल्या स्वतःशी संघर्ष करायचा आहे. समाजाला पान तुम्ही जर बदलायला जर गेला तर तुम्ही बाजूला फेकले जाल, तुमच्याकडे विरोध केला जाईल. पण ज्यावेळी तुम्ही स्वतःच्या मध्ये संघर्ष करून वाईट विचार ज्यावेळी बाहेर काढता आणि स्वतः ज्यावेळी तुम्ही मोठे होता त्याच वेळी समाजामध्ये चकाकी निर्माण होते, त्यावेळी समाज तुमच्याकडे आकर्षित होतो. हे आकर्षण करून देण्याचं काम इथल्या सगळ्या शिक्षक बांधवांनी प्रत्येक शिष्यामध्ये रुजवायचं आहे. तर मी हा जो जीवन गौरव पुरस्कार त्याच वेळी.